आज या यशवंतांचा सत्कार करताना मला अतिशय आनंद का वाटतोय, तर अतिशय ग्रामीण भागातली अत्यंत गरीब परिस्थितीतली ही सगळी मुलं आहेत. कदाचित हा कार्यक्रम आपल्याला खूप छोटा वाटेल, हे अंबाजोगाई शहर मोठा आहे, त्यातला हा एक छोटासा हॉल आहे, 100-200 लोकांच्या बैठक आसन व्यवस्था असलेला हा कार्यक्रम आहे. कार्यक्रमामध्ये थोडं विस्कळीतपणा पण आहे. 11ला सुरू व्हायला पाहिजे होता कार्यक्रम, तो काय तो झाला 12:30ला, तो पण मी फोन केल्यामुळं सारखं फोन करू करू की बाबा मला काही जमणार नाही थांबायला. विस्कळीतपणा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी सुद्धा तो आपला कार्यक्रम आहे, लक्षात. कारण आपल्याला जमलं नाही हे, कारण मागच्या 5000 5500 वर्षामध्ये 7000 वर्षामध्ये जे काय आपलं दबलेलं आहे सगळं आणि ज्या सगळ्या संधी हुकलेल्या आहेत, जे संस्कार व्हायला पाहिजेत ते झालेले नाही, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये सुधारणा व्हायला वेळ लागणार आहे, ह्याची मला खात्री आहे, मान्य आहे मला वेळ लागणार आहे. पण आता ज्याला समजलेलं आहे हे, त्यांनी तरी मात्र ह्याच्यामध्ये आपण सुधारणा केली पाहिजे, ही एक माफक अपेक्षा आहे. आणि हा छोटा जरी कार्यक्रम असला आणि असा विस्कळीत जरी असला तर तो कार्यक्रम आपला आहे, पण त्याचं महत्व फार मोठं आहे. लक्षात घ्या. इतकं महत्व आहे याचं की हे जी लहान मुलं बसलेले आहेत ना, की जे दहावीत आता ज्याला 86% 87% मिळालेले आहेत, कोणी सिव्हिल इंजिनियर झालेले आहेत, एक BHMS झालेला आहे, कोण आता नगरपालिकेमध्ये आहे, कोण PSI मंत्रालयामध्ये झालेला आहे. हे यश तसं पाहिलं ना, जगाच्या दृष्टीने जर पाहिलं, लक्षात घ्या, जगाच्या दृष्टीने पाहिलं तर या यशाला, हे यश काय फार मोठं नाहीये. जगाच्या दृष्टीने जर बघितलं तर हे यश फार मोठं नाहीये, पण स्वतःपुरतं बघितलं तर हे यश फार मोठं आहे. लक्षात का मोठं आहे? कारण हे यश म्हणजे एक शिडी असते, आणि ज्याला समजतं की हे यश म्हणजे एक शिडी आहे आणि त्या शिडीवरती चढून आपल्याला पुढं चालायचं आहे, हे ज्याला समजलं तो खूप मोठं यश मिळू शकतो, याची मला खात्री आहे. पण ज्याला हे समजत नाही की ही शिडी आहे, तो तिथंच राहतो आणि सर्वसामान्यपणे जीवन जगतो. आणि मग तसंच तेच लाईफ मागच्या अनेक वर्षापासून जे आपण लाईफ जगत आलेलो आहोत तर तिथंच आपण थांबतो. म्हणून जेव्हा अशी एखादी शिडी मिळते तेव्हा मग आपण आपल्याला एक सक्षम करायचं असतं. आणि सक्षम कसं करायचं तर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सक्षम करायचं स्वतःलाच. म्हणजे माझा विचार सुधारला पाहिजे, माझा आचार सुधारला पाहिजे. आणि आपलं आचरण कधी सुधारतं किंवा आपला विचार कधी सुधारतो, तर जेव्हा आपण बाबासाहेबांना पाहतो, बाबासाहेबांना वाचतो. आता एका व्यक्तीने, एका सहकाऱ्याने म्हटलं की महापुरुषांना डोक्यात घ्यायचं का डोक्यावरती घ्यायचं, तर मोस्टली आपण सगळे सुशिक्षित लोक सुद्धा डोक्यावरच घेतो, आपण डोक्यात घेत नाही. मी म्हणतो बाबासाहेबांचं एवढं अथांग विचार आहे, आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने पण त्याचे एवढे खंड प्रकाशित केलेले आहेत, अण्णाभाऊंचं तर अथांग साहित्य आहे.
याच्यातलं एवढं सगळं वाचायची गरज पण नाहीये. एक काहीतरी घ्या, एकच घ्या, कारण आपण सर्वसामान्य लोक आहोत, आपण एवढे प्रतिभावान लोक नाहीये, आपण सर्वसामान्य लोक आहोत. एक विचार घ्यायचा आणि तो जगायचा, तो स्वतः जगायचा, तो जोपासायचा आणि तसंच चालायचं. पण त्याच्यामुळे आपला एक आचार आपला सुधारतो आणि विचार सुद्धा सुधारतो. आणि म्हणून मित्र, जेव्हा आपण ही सुधारणा करू तेव्हा मग हळूहळू हळूहळू, आता हळूहळू तर काय, आता बऱ्याच आता गोष्टी ज्या म्हणतात की आता रिझर्वेशनचं सुद्धा आता सुप्रीम कोर्टाने एक परवा निर्णय दिला की क्या वर्गीकरणाचा माहित नाही अजून रिझर्वेशन किती वर्ष अजून आपल्याला म्हणजे सर्वसामान्य लोकांना त्या गरजूवंताला किती वर्ष अजून, कारण खालची परिस्थिती फार वेगळी आहे. असं म्हटलं तर की एका पिढीनंतर परत रिझर्वेशन कमी करावं, हा काय भाग आता मी एक प्रशासनामध्ये आहे त्यामुळे या बाकीच्या गोष्टींवरती मी काय बोलत नाहीये. पण एक आहे की आपण सुधारलं पाहिजे आणि ते अशा पद्धतीने सुधारणा केली पाहिजे की ती सुधारणा कायमस्वरूपी टिकणारी असली पाहिजे. म्हणजे होतं कसं, मी अनेक कुटुंब अशी पाहिलेली आहेत की एक पिढी थोडीशी शिकली, चांगली झाली आणि पुन्हा त्या पिढीची वाताहत झाली, अशा पण गोष्टी घडलेल्या आहेत. तर आता जी सुधारणा आपल्यामध्ये होते किंवा आता जे आपण यश मिळवतोय तर ते यश आपलं चिरकाल टिकणारं असलं पाहिजे आणि त्या यशाच्या पुढं पुढं आपण गेलं पाहिजे, तिथंच थांबलं नाही पाहिजे. ही गोष्ट आपण मनामध्ये घेतली पाहिजे. कारण असं आहे की जेव्हा हे आता ग्रामीण भागातून आपण येतो आणि आपल्याकडे अनंत अडचणी आहेत, प्रचंड समस्या आहे, गरिबी ही खूप मोठी समस्या आहे. त्याच्यानंतर जी काही साधनं आहेत वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे शैक्षणिक साधनं असतील किंवा अजून कुठली साधनं असतील, तर ती साधनाची कमतरता आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर या प्रतिकूल परिस्थितीमधून आपल्याला पुढे जायचं आहे आणि ती प्रतिकूल परिस्थितीमधून पुढे जाताना एक लक्षात घ्या की आपली इच्छाशक्ती आहे ना, ती कधी मरू द्यायची नाही, एक. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात मध्ये, मी कोण आहे, मी कुठं होतो, मी काय आहे, ही जाणीव आपण विसरली नाही पाहिजे. ती जाणीव मोस्टली काय होतं की थोडंसं यश मिळालं, थोडासा नोकरी लागली, पगार सुरू झाला की लगेच माणूस विसरतो की मी कुठं होतो, मी काय आहे, मी कुठल्या समाजामध्ये जन्माला आलेलो आहे, माझ्या अवतीभोवतीचं वातावरण कसं होतं, की होतं कसं, नोकरी लागतो की माणूस लगेच अंबाजोगाईला येतो, ना तर बीडला जातो, ना तर पुण्याला जातो, फ्लॅट घेतो, राहतो आणि आरामात आपलं आपलं आयुष्य जगायला सुरुवात करतो. आणि मग आपल्याला लक्षात पण राहत नाही की खाली काय चाललेलं आहे किंवा माझे नातेवाईक काय काय करतायत किंवा काय करत नाही, आणि विसरून जातो आपण. लक्षात घ्या, त्या माकडाच्या घरासारखं होतं. म्हणजे आपण सुरुवातीला एखादा विचार ऐकतो की नाही नाही मी चांगलं काहीतरी करेन असं मला वाटायला लागतं आणि मला थोडंसं सुखाची फॅनची हवा लागली की मी विसरून जातो. पुन्हा काहीतरी अन्याय झाला नोकरीमध्ये, नाही नाही मला समाज आठवतो, मला आंदोलन केलं पाहिजे असं वाटायला सुरू होतं लगेच, आहे की नाही?
बदललं पाहिजे हे सगळं वाटतं, असं वाटायला लागतं. पुन्हा ते थोडंसं थांबलं की मग परत मुलं, मग मुलाचं काय, मग तिथं रिझर्वेशन, तिथं काय, मुलाचं कुठं नंबर लागत नाही का, मग परत मला आठवायला लागतं सगळं. म्हणजे हे माकडाच्या घरासारखं आपलं जे यश आहे किंवा आपला जो विचार आहे तो माकडाच्या घरासारखा विचार आपला राहतो की तो कधीच पूर्ण होत नाही. तर तो पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करायचा. त्याच्या कसा करायचा, तर मला स्वतःला मी विसरायला नाही पाहिजे की मी जिथं आहे ते विसरलं नाही. ती जर जाणीव तुमची विसरली, ती जाणीव जर विसरली आणि तुम्ही कुठेही गेला ना, अमेरिकेत जरी गेलात आणि खूप मोठे जरी झालात तरी त्याला काडीचं महत्व नाही, लक्षात घ्या. तुम्ही कितीही मोठं यश मिळवा काही उपयोगाचं नाही, तुम्ही कितीही पैसेवाला असा काही उपयोगाचं नाही ते. त्याचं कारण असं आहे की माणूस म्हणून जेव्हा आपण जगू शकत नव्हतो, जेव्हा आपण एकदा एखाद्या किड्यासारखं आपलं आयुष्य होतं, त्यातल्या बऱ्यापैकी काही लोकांना आता ते अनुभवच पण नाहीये. आता थोडंसं वातावरण बदललंय, ग्रामीण भागामध्ये आहे, पण म्हणजे मी अगदी सप्ततारांकित आयुष्यही पाहिलेलं आहे मी, आणि अगदी गटारातलं आयुष्य सुद्धा मी पाहिलेलं आहे. त्यामुळे मी हक्काने बोलू शकतो आणि हक्काने सांगू शकतो. म्हणजे असं काय नाही की लोक म्हणायचे की ग्रामीण भागामध्ये जातीवाद नाही काय, पण मी ओंजळीने पाणी सुद्धा मी पिलेलो आहे, लक्षात घ्या. मला फार काय लागलं नाही ते, फार जास्त दिवस मी ते केलं करू शकलो नाही लहानपणी, ते सगळं पाहिलेलं आहे मी. म्हणून एक लक्षात घ्या की आपण आपल्यामध्ये खूप मोठा आमूलाग्र आपण बदल केला पाहिजे.
संपत आला ना आता.
आणि विद्यार्थी आहेत म्हणून हे सगळं बोलतोय मी, कारण या मला मनावरती, कारण जेव्हा एखादा विद्यार्थी लहानपणीच काही गोष्टी एखादी मनाशी खुणगाट बांधतो तर तो आहे ना आयुष्यभर टिकवतो.
संपत आला.
लक्षात एक उदाहरण सांगतो की मी ग्रामीण भागामध्ये होतो सुरुवातीच्या काळामध्ये, अत्यंत वाईट लोकांमध्ये होतो, मी चोरांमध्ये होतो, मी दारू पिणाऱ्यांमध्ये होतो, मी अत्यंत वाईट वाईट लोकांमध्ये होतो लहानपणी, सगळं जुगार खेळणाऱ्यांमध्ये होतो, मटके लावणाऱ्यांमध्ये होतो, बरं का अशोकराव, सगळे अनुभव आहेत मला, नाही असं नाही.
नको येऊ, नको येऊ.
त्यामुळे तुम्ही मला कुठला मटका लावायचा तेही मला विचारा, जुगारामधले सगळे काय असेल तर ते सुद्धा मला विचारा. जुगारातले 3 पत्ते असू द्या किंवा रमी असू द्या, कुठलाही गेम असू द्या, म्हणजे जे काय जे वाळीत टाकलेले त्या सगळे अनुभव घेऊन आले. पण एक एक गोष्ट आहे ना लक्षात घ्या की मी वाचलो, फुल्यांना वाचलो, बाबाला वाचलो, अण्णाभाऊला वाचलो, सगळ्यांना वाचलो. आणि वाचल्यानंतर त्यांना वाचल्यानंतर जे मला जे वाटलं की आपण काय करायला पाहिजे, ती एक एक गोष्ट, उदाहरण एक उदाहरण सांगतो की एखादी गोष्ट जर आपण खुणगाट मनाशी बांधली तर काय होतं. मी पत्ते पण खेळायचो, जुगार खेळायचो लहानपणी, हा लहानपणीच सांगतोय मी. लहानपणी आता आहेत बघा अजूनही मला वाटतं काय तर झोपडपट्टीतली लोक मुलं सगळी काहीतरी दारू पितात, गांजा वाटतात, सिगरेट वाटतात, बिड्या वाटतात, सगळं करतात. आणि मी पत्ते खेळायचो.
आणि जिंकायचो खूप, सगळ्यात मास्टर होतो मी. म्हणजे काय असं म्हणा, निसर्गाची कृपा म्हणा, ईश्वराची कृपा म्हणा, काय म्हणा, की ज्याच्यामध्ये मी हात टाकला त्याच्यामध्ये मी मास्टर होतो. एक दिवस काय झालं, मी 7वीमध्ये रेकॉर्ड केलं माझ्या, आणि मला पहिलीपासून मी टॉपर कधी सोडलो नाही, पहिला नंबर मी कधीच सोडला नाही कशातच शेवटपर्यंत. तर मी टॉपर होतो 7वीला आणि मला माझ्या एका गुरुजींनी 5 रुपये बक्षीस दिले. 5 रुपये बक्षीस दिले, एक एक रुपयाच्या 5 नोटा मला बक्षीस दिल्या त्यांनी. आणि बक्षीस दिले आणि सगळं झाल्यानंतर मी दुपारी जुगार खेळायला लागलेलो. लक्षात घ्या, जुगारीमध्ये अशी जेव्हा मुलं बसली तर तेव्हा जुगार खेळता खेळता मला सुरुवातीला पैसे आले आणि नंतर एक एक सगळे गेले आणि मी शेवटी खिशात 5 रुपये जे ठेवले होते ते काढले आणि ते सुद्धा मी हारलो. लक्षात घ्या, ते 5 रुपये हारल्यानंतर जो मला शॉक बसला आणि मला जे वाटलं की आपण काय केले, की जे पैसे मला मी काहीतरी यश मिळवलं म्हणून मला मिळालेले होते ते पैसे मी अशा पद्धतीने घालवले, हरवले. आणि तिथं मला जो शॉक बसला की तो म्हटलं नाही. आणि तिथपासून लक्षात घ्या, तिथपासून अशा अनेक गोष्टी एक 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 सगळ्या गळून गेल्या माझ्या अंगाच्या. आणि तेव्हापासून मग ठरवलं मी की नाही, हे चुकीचं आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत, लक्षात घ्या. तर एक एक गोष्ट आहे की आपला जो आता जिथं आपण सगळे राहतो तिथं आजूबाजूला सगळं वाईटपणा आहे. ते वाईट गुण कुठं कधीही लागू देऊ नका रे मित्रांनो, अंगाला कधीच लागू देऊ नका, कोणतंही व्यसन लागू देऊ नका, खोटं बोलू नका. बुद्धाने जे सांगितलं पंचशीलाचं पालन करा, बाकी काय करू नका. पंचशील जर तुम्ही अंगीकारलं जे शील, तर आपण आचार शीलवान होऊ, आपलं आचरण सुधारेल आणि आपला विचार सुद्धा सुधारेल. तर एवढं करा. आणि ते केल्यानंतर मी सांगितलं की स्वतःला विसरू नका आणि यश मिळवा. आता यश मिळवताना विद्यार्थी आहेत म्हणून सांगतो, काय फार बोलत नाही किंवा आता मला तो विषय पण नाही फार बोलण्याचा, पण एक आहे की कमीवरती काय म्हणतात ना, कमीवरती एखाद्या गोष्टीच्या थोडक्यासाठी थोड्या ह्याच्यामध्ये राजी होऊ नका. म्हणजे आता कोणीला एखाद्याने PSCचा आता तो कुठे गेला, तो PSI झालेला मुलगा कुठे गेला का निघून आहेस का? हा, तर तुला यश मिळालं तर तुझं वय असेल, तुझ्या शेवटच्या वयापर्यंत डेप्युटी कलेक्टर किंवा UPSC करताना IAS होईपर्यंत जे जे दहावीत आहेत त्यांनी कदाचित मार्क्स कमी पडले असतील, 80% हे आताच्या मानाने 80% हे आताच्या मानाने तसे कमी आहे, कारण लोकांना आता 99 आणि 100% मार्क्स पडायला लागले बेस्ट ऑफ फाईल असल्यामुळे.
हे इकडं
तर थोडक्यासाठी थोड्या थोड्या ह्याच्यामध्ये नाही मला काय आता मला नोकरी लागली, मला आता नगरपालिकेत नोकरी लागली, कर संकलनाची नोकरी लागली, आता बस छान झालं, आता जाऊ दे, आता लग्न करू, फ्लॅट घेऊ, घर घेऊ आणि राहू.
जायचं त्या पाहुण्याला वॉशरूमला जायचंय. इकडे काय
बिलकुल हा विचार करू नका.
कदम इकडे आहे.
10वीच्या मुलांनी, 12वीच्या मुलांनी मला थोडी पटकन कुठली तरी नोकरी लागली की थांबू असा विचार बिलकुल करू नका. शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत आणि आपल्याकडे संधीशिवाय दुसरं नाही हो काही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला गमावण्यासारखं काहीच नाही ना. इथं बसलेल्यापैकी मला नाही वाटत की कोणाला काय गमावण्यासारखं असेल कोणाकडे, पण जिंकायला मात्र जग आहे बरं का, लक्षात घ्या. जिंकायला अख्खं बाहेरचं जग आहे. हे जेव्हा तुम्हाला समजेल की गमावण्यासारखं माझ्याकडे काही नाहीये, जिंकायला मिळवायला मात्र माझ्याकडे जग आहे, हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुमचं यश हे लोकांच्या टोप्या पाडणार असेल.
बदलून तिथं जागा आहे. जा तिकडे जाऊ, इथं बसतो. जा समोर, तिथं जागा आहे.
म्हणजे तुमच्याकडे बघायला त्यांना असं अगदी मान पार वर करेपर्यंत करायला लागेल. तर हा एकच संदेश आजच्या ह्याच्यातून तुम्ही घेऊन जा जाताना बरोबर, की गमावण्यासाठी तुमच्याकडे काही नाही, कमावण्यासाठी मात्र सर्व काही आहे.
मध्ये आहे जागा.
त्यामुळं 4 दिवस उपाशी राहायची वेळ आली तरी राहा, अंधारात झोपायची वेळ आली तर झोपा, बाहेरच्या लाईट खाली लाईट नसेल तर स्ट्रीट लाईट खाली अभ्यास करायची वेळ आली तर करा, काम करा, स्वतः काम करा, आई वडिलांना सुद्धा त्रास देऊ नका.
खाली
आता वेगवेगळ्या पद्धतीचे काम आहेत, काम करा, स्वतः मेहनत करा, पैसे मिळवा आणि शिका.
चलो.
हाच एक संदेश आज मला तुम्हाला द्यायचा आहे, कारण हे सगळं मी करून आलेलो आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. आणि गमावण्यासाठी काय नाही, एकाने अतिशय चांगलं सांगितलं, तुम्हीच मला वाटतं सांगितलं की मोबाईल पासूनचं एक शेवटचा एक संदेश जो आहे तो मी मित्र हो, मी कुठल्याही फेसबुकला नाही, तुम्ही कुणी मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायचा प्रयत्न केला असेल, मी फेसबुकवरती नाही, मी तुमच्या ते काही दुसरे काय ना इंस्टाग्रामवरती नाही, मी व्हॉट्सअपवरती मजबुरीने आहे, कारण मला प्रशासनात राहतोय, मला जे आमचे ग्रुप आहेत तरीही मला एखाद्या कुठल्याही माणसाने मला गुड मॉर्निंग आणि गुड नाईटचा जर मेसेज केला पहिल्या एखाद दिवशी, तर दुसऱ्या दिवशी त्याचा मी मोबाईल त्याचा व्हॉट्सअप मी बंद करून टाकतो. मला कधीही कुणी, मला कामाचाच कुणी जर व्हॉट्सअप केला तर मी अधिकाऱ्यांचे सुद्धा मेसेजेस मी बघत नाही. जेवढे मला प्रशासकीय दृष्ट्या जे लागतायत तेवढेच मेसेजेस मी बघतो व्हॉट्सअपचे सुद्धा. अनेक आता इथं सुद्धा मला वाटतं सगळ्या पत्रकारांचे ग्रुप, कितीतरी लोकांनी मला रिक्वेस्ट वाटलं, कुठल्या तरी ग्रुपवर आहे का दिसलो का मी?
हो हो चालेल.
तुम्ही असाल कदाचित लोक.
मला कुठली कुणी रिक्वेस्ट केली तर मी जात नाही. त्याचं कारण असं आहे, आणि तुम्हाला मी ठामपणाने सांगतो मित्र हो, त्याचा काडीचाही उपयोग नाहीये. फेसबुकचा नाही, इंस्टाग्रामचा नाही, कुठल्या तुमच्या व्हॉट्सअपचा नाही, काही उपयोग नाहीये, त्याचा उपयोगच नाही. इव्हन मी सांगतो तुम्हाला मोबाईलचा सुद्धा उपयोग नाही काही. फक्त एक आहे की मोबाईलवरती तुम्हाला इंटरनेट असल्यामुळं जागतिक नॉलेज आहे, विकिपीडिया असेल, गुगलवरती तुम्हाला काय करायचं असेल, काही पुस्तकांची PDF घ्यायची असेल ते आहे, आणि ती दुधारी आहे. तुम्ही एकदा त्या विश्वात गेला तर तुम्हाला जर अभ्यास करायचा झाला तर फक्त अभ्यासाचच तुम्ही करा. त्याच्यात एवढं जर तुम्ही केलं तर मग मात्र तुम्हाला तुमचे यश मिळवण्यापासून कोणीही खेचून आणू शकणार नाही, कोणीही अडवू शकणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळं आता जे सांगितलं यांनी की वापरू नका, पण तुम्ही आहे का तुम्ही फेसबुकला? हे बघा, ते आहेत, त्यांनी सांगितलं तुम्हाला, म्हणजे आपण सांगतो. मी का सांगू शकतो का मी नाही, त्यामुळे मी सांगतो तुम्हाला. मी आता लोकांना बरेच काही लोक सांगतात, अहो काय शक्य आहे का, मला तुम्ही नाहीये म्हणता फेसबुक, काहीतरी खोटं सांगतात मला, किंवा इंस्टाग्रामवरती मला बरेच लोक म्हणतात ते अशक्य आहे म्हणतात की, पण तसं नाहीये, त्याचा काय उपयोग पण नाही आणि त्याचा काय फायदा पण नाही. आणि ते नसल्यामुळं आपण काय आपलं काही अडत नाही, लक्षात घ्या. आणि काय म्हणतात की मग काही लोक असे म्हणतात की बाबा ते असलं म्हणजे थोडीशी करमणूक विरंगुळा थोडासा राहतो थोड्या वेळासाठी. लोक मोठ्या लोकांनी पण ऐका, कारण आई वडिलांनी पण ऐका, तुम्ही जे करता ते संस्कार घडत असतात पुढच्या पिढीवर. करमणूक मित्र हो, आज अशी परिस्थिती आहे की कितीही कोणी नोकरी करणार असेल आणि सुखवस्तू असलं कुटुंबातलं कोणी, तर सगळ्यांनाच माझं सांगणं आहे की करमणूक करायला आपल्याकडे खरंच वेळ नाही बरं का. तुम्हाला वाटत असेल करमणूक करून घेण्यासाठी आपल्याला वाटत असेल की आता बघू मस्तपैकी छान, त्याच्यासाठी आपल्याकडे खरोखरच वेळ नाहीये. आपण कोण आहोत हे आपण विसरलं नाही पाहिजे. आपल्याकडे खरंच वेळ नाहीये, आपल्याला खूप काही करायचंय आणि आयुष्य खूप छोटंसं आहे. या छोट्या आयुष्यामध्ये आपल्याला भरपूर काही करायचंय, तर त्याच्यामुळं वेळेचं बंधन आपण आपल्याला घालून घेतलं पाहिजे. आपल्याकडे वेळ नाही, दिवसातले फक्त 24 तास आहेत, त्या 24 तासातले 10 तास आपले खाण्यापिण्यात झोपण्यात जातात. राहिलेल्या 14 तासामध्ये आपण काय करतो याचा विचार करा. आणि जेव्हा तुम्ही एक शांतपणे 5 मिनिटं बसून विचार करायला लागाल की 14 तासात मी काय केलं, तेव्हा मग डोकं गरगर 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 फिरायला लागलं की काहीच मी केलं नाही कन्स्ट्रक्टिव्ह, लक्षात घ्या. म्हणून आता संयोजकांना अशोक तुम्हाला पण सांगायचंय मला की या कार्यक्रमामध्ये सगळा खर्च तुम्ही केला, फुलं आणली, गुच्छ आणले, ट्रॉफीज आणले, सगळं आहे, हे हॉल घेतला, हे लोक आले, एवढे लोक आले, एवढं साऊंड सिस्टम लावली, खर्च तेवढाच केलाय, जे सर्वसाधारण लोक करतायत तेवढाच खर्च इथं झालेला आहे. फक्त एक फक्त टाइम, तुम्ही मला म्हटला की गावाकडून किंवा बाहेरकडून लोक येत आलेले आहेत त्याच्यामुळे चालणार नाही. अरे गावाकडून मुंबईवरून जरी यायचं असलं तर आपण आलंच पाहिजे वेळेवरती, त्याच्यात काय आहे, लवकर उठलं पाहिजे. काय त्याच्यामध्ये मी एसटी नाही तर चालत येऊ आपण, कारण आपल्याकडे ही जिद्द असली पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे असं काय नाही मला ते 10 किलोमीटर आहे मी येणार आहे सकाळी 10 वाजता एसटी आहे, मला 10चा कार्यक्रम कसा पकडणार, पहाटे 4ला उठून 6ला चालत नाही, काय फरक पडत नाही, आपण येऊ शकतो. ही जिद्द जेव्हा आपल्याकडे येईल आणि असं स्ट्रिक्टपणा जर तुम्ही आणलात, कारण आपण आता थोडा बदल झाला पाहिजे, आपण आपल्यामध्ये बदल केला पाहिजे. आणि तो बदल जेव्हा आपण करू आणि एक बदल झाला आपल्यामध्ये की मग पुढचे बदल करायला आपल्याला खूप आनंद वाटतो आणि एक प्रेरणा मिळत असते. त्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कधी पुढचा कार्यक्रम कराल तेव्हा सगळ्यांना लाजवेल अशा पद्धतीचा आपला कार्यक्रम आज झाला पाहिजे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. तर या निमित्ताने दुसरी एक शेवटी जाता जाता एक हे चिरकाल कसं टिकवायचं एवढे एक सांगतो आणि थांबतो. काय आहे, स्वर्गामध्ये शंकर आणि पार्वती बसलेली होती आणि पार्वतीकडे होता मोर पाळलेला तिने. ठीक आहे, पार्वतीकडे मोर पाळलेला होता. मग तो पार्वतीचाच लाडका मोर कुठेही असा उधळायला लागला आणि शंकराकडे तर सगळंच होतं. तुम्हाला आता ही प्रतिकात्मक गोष्ट आहे, म्हणजे समुद्र मंथनानंतर सगळंच आलं, अगदी अमृत आलं, विष आलं, सगळ्या गोष्टी. मग शंकराकडे अमृत पण होतं आणि अमृताचा असा प्याला होता ठेवलेला आणि तो मोर इकडे तिकडे उधळला आणि मोर उधळल्यानंतर झालं काय की त्यांनी तो त्या पेल्याला त्याची लागला त्याची पाय मोराचा आणि तो पेला जो आहे अमृताचा तो सांडून गेला. ठीक आहे. आणि तेवढ्यात काय झालं, एक शिवभक्त खूप मोठा, त्या शिवभक्ताने काय केलं की त्याला झालं असं की भगवान भोले शंकर प्रसन्न झाले आणि बोल तुला काय पाहिजे असं म्हणून सांगून बसले. पण दरम्यानच्या काळामध्ये काय झालेलं आहे, इकडे लक्षात घ्या, इकडे भक्त आणि शंकर आहेत आणि ते काय करतायत, त्यांचंच कॉन्व्हर्सेशन चाललंय, बोल तुला काय हवंय म्हणून. आता त्याला वर देणार आहे आणि तेवढ्यात इकडे महालामध्ये काय पार्वतीच्या मोराने तो अमृताचा पेला सांडून दिलेला आहे. तो भक्त म्हणतो, भोलेनाथ मला काही नको, मला अमर व्हायचंय, मला अमृत दे. काय, मला अमृत दे असं म्हणतो. मग ठीक आहे देतो. आणि बघतो महालामध्ये तर तो पेला ऑलरेडी सांडून गेलेला आहे. आता काय करायचं? आता मग आता कसं आहे, पॉलिटिकली करेक्ट पण व्हायला पाहिजे, कधी कधी बोलणं पण लागतं. मग शंकर त्याला आता विचार करतात, मग आता ह्याला तर आपण बोललेलं आहे की ह्याला अमृत द्यायचं आहे म्हणून, देतो म्हणून. मग शंकर म्हणतात त्याला, हे बघ भक्ता, तुम्हाला प्रिय आहे, तुझे मागणी केले, तू जे मागणार आहे तुला मी वर तुला मी सांगितलं की तू जे मागेल ते मी तुला हवं ते मी तुला देईन, तू माग. त्यानुसार तू अमृत मागितलं तर मी तुला अमृत देणंच अभिप्रेत आहे आणि अपेक्षित आहे आणि मला ते द्यायचंही आहे तुला. पण झालंय असं की अमृताचा पेला जो आहे तो सांडलेला आहे. मग तुला मात्र मी आता अमृत जे देणार आहे ते असं असेल की ते अमृत सांडल्यामुळं काय झालं, खाली पडलेलं आहे पृथ्वीवरती, ठीक आहे. आणि ते अमृत अशा ठिकाणी पडलेलं आहे की वेगवेगळ्या संस्थांवरती, वेगवेगळ्या लोकांवरती पडलेलं आहे आणि ते अमर झालेले आहेत त्यांच्या विचारातून. तू खाली अशा कुठल्याही ठिकाणी जा, एखाद्या ठिकाणी बाबासाहेब असतील किंवा बाबासाहेबांच्या नावाने चळवळ करणारी एखादी संस्था असेल, अशा ठिकाणी जा आणि तिथं जे पडलेलं आहे, जे चिरकाल टिकणारा जो जे असेल तेच अमृत आहे. लक्षात घे. म्हणजे तू खाली गेलास आणि खाली गेल्यानंतर एखाद्या संस्थेमध्ये किंवा एका व्यक्तीकडे गेलास आणि त्याच्याकडे जो विचार असेल, जो चिरकाल टिकणारा असेल, जो सत्य असेल, तो विचार तू घे, तो अमृताचा आहे. लक्षात आलं? ते अमृत आहे आणि ते तुला जर तू ते जर घेतलं तर तू अमर होशील किंवा चिरकाल टिकशील.
चलिए, यहाँ पे अशोक कुमार बहुत
जसं आज विचारामुळे बुद्धानंतर महात्मा फुले अमर झाले, बाबासाहेब अमर झाले, अण्णाभाऊ अमर झाले, कारण त्यांनी